तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता Google Adsense Pin जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर आत्ताच पोस्टामधून हे जे आहे मी घेतलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आपलं यूट्यूबचं जे Google Adsense Pin असतं तर ते आलेलं आहे. तर आत्ताच पोस्टमनने मला कॉल केलेला होता की तुमचं जे Google Adsense Pin आहे तर ते आलेलं आहे, तर ते घेऊन जा. तर आता मी म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी चाललेलो आहोत ते Google Adsense Pin आणण्यासाठी. पूर्ण दीड वर्षानंतर जे आहे ते आपल्या यूट्यूबकडून Google Adsense Pin आलेलं आहे. तर आता तेच आणण्यासाठी मी चाललो आहे शहरामध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पूर्ण नक्कीच बघा. तर इकडे आजी आहे, तर आजीचे पण तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितलेला असेल. तर आता जे आपलं Adsense Pin आलेलं आहे गुगलचं, तर ते आणण्यासाठी मी आता चाललेलो आहोत.
ते
ते यूट्यूबचं राहतं, ते आता यूट्यूबकडून आपल्याला पगार सुरू झाला म्हणजेच पैसे येणार आहे त्याचे, त्याच्यामुळे ते कोड टाकावा लागतो आपल्याला. तो कोड आणण्यासाठी मी आता चाललो तालुक्याला.
जा मग घेऊन ये.
हां, तर आता आपण चाललो आहे, मित्राचीच गाडी आहे, त्यासोबतच मी चाललो आहे आता शहरा ठिकाणी म्हणजेच तालुक्याला. तर चला आता जास्त काही दूर नाही आम्हाला जाण्यासाठी, तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आमचा तालुका आहे, तिथून आता आम्ही चाललेलो आहोत. तर आता रस्त्यामध्ये एका मंदिरावरती मी थांबलेलो होतो, कारण आज श्रीराम नवमी आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. शनेश्वर महाराज यांचं मंदिर आहे. तर इथून आता आपण परत तालुक्याकडे जाऊया. तर आता आपण पोहोचलोय पोस्टापाशी, पोस्ट बँक, इथून आपल्याला ते घ्यायचं आहे. चला मध्ये जाऊ. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे Google Adsense जे पिन आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर आत्ताच पोस्टामधून मी हे घेतलेलं आहे. आता हे आपण घरी घेऊन जाऊया. तर भेटूया मित्रांनो घरी गेल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता थोडंसं थांबलेलो होतं एका ठिकाणी आम्ही हे घेतल्यानंतर, कारण तापमान खूप जास्त आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम बैलाच्या सहाय्याने या ठिकाणी रस जो आहे तर तो ह्या मशीनद्वारे काढला जात आहे. आणि थोडंसं थांबलेलो होतो आम्ही या ठिकाणी, कारण तापमान इतकं जास्त आहे की लाकडाचं हे बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा ऊस जो आहे तो टाकून रस जो आहे तो तयार केला जातो एकदम सोप्या पद्धतीने. नाही डिझेल लागतं, नाही मशीनचा खर्च आणि प्रदू प्रदूषण पण होत नाही.
ह्या ठिकाणी आपलं आलेलं आहे. तर आता फास्ट फास्ट पिऊ आणि जाऊ.
बरं काय केलं मित्र?
तर मित्रांनो, आता मी आलो आहे घरी आणि हे Google Adsense Pin आहे. तर आपण याला आता म्हणजेच याच्यामध्ये कोड राहतो, तर आपण फोड करणार आहोत आणि तो जो कोड आहे तो आपल्याला म्हणजेच त्या <clears throat> Google AdSenseला ते आपल्याला ईमेलद्वारे येईल राहतं, तर ते सबमिट करायचा राहतो तो कोड याच्यामधला. तर तो कोड आता आपण सबमिट करून देऊया. खरं तर पहिलं पण मी अप्लाय केलं होतं Google Adsense, ते माझं म्हणजेच आले नव्हतं. एक महिना मी वाट बघितलेली होती, कारण जे ॲड्रेस जो आहे तो माझ्याकडनं चुकीचा टाकला गेलेला होता. म्हणजेच हेच माझं जे गाव आहे जालना जिल्ह्यातील, तेच गाव रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण होतं. तर हे Google Adsense Pin जे आहे ते रत्नागिरी जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये गेलेलं होतं. तर परत मी याला अप्लाय केलं होतं व्यवस्थित ॲड्रेस टाकून आणि आता जे आहे ते माझं परत नऊ दिवसानंतर हे जे आहे Google Adsense Pin आलेलं आहे. तर आता मी घरी आल्यानंतर आता याला आपण फोल्ड करणार आहोत. आपण याला फोल्ड करणार आहोत. याच्यामध्येच तो कोड आहे, तो कोड आपल्याला म्हणजेच गुगलमध्ये जाऊन यूट्यूबसाठी ॲड करायचा आहे. तर याला व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता असा जो आहे तो कोड असतो. तर हा कोड आपल्याला जो आहे तो तिथे यूट्यूबमध्ये जाऊन सबमिट करायचा आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते आपलं बँक अकाउंट त्या ठिकाणी जोडायचं आहे. म्हणजे पहिले जे पेमेंट असतं यूट्यूबचं तर ते ह्या Google AdSenseमध्ये येतं आणि त्यानंतर आपलं जे आहे तर ते बँकेमध्ये येत असतं. तर आता हे कोड जे आहे ते आपण सबमिट करून देऊया म्हणजेच आपल्या ईमेल I डीद्वारे यूट्यूबच्या अकाउंटला आणि त्यानंतर जे आहे ते आपलं हे व्हेरिफिकेशन होऊन जाईल आणि आपली जी यूट्यूबची अर्निंग आहे ती व्यवस्थित म्हणजेच आपल्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. तर खरं तर खूप मेहनत लागली, कारण दीड वर्ष मी लगातार यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केले आणि काम केले यूट्यूबवरती. त्यानंतर माझं हे मेहनतीचं फळ आहे आणि खरं तर हे तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे, कारण तुम्ही मला एवढा मोठा सपोर्ट केला आणि इथं लवकर जे आहे ते माझं चॅनल जे आहे ते ग्रो केलं आहे. खरं तर खूप मनापासून तुमचं धन्यवाद. आता आपण एक कोड जे आहे ते आता यूट्यूबला लॉग इन करूया. मित्रांनो, काही लोकांचं असं म्हणणं असतं की हे जे Google Adsense Pin आहे तर ते अमेरिकेमधून येत असतं, तर तसं काही नाही, आपल्या भारतातून येतच म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातूनच येत असतं. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे त्यांनी पाठवलेलं आहे ते गोरेगाव मुंबई म्हणजे मुंबईवरून हे व्हेरिफिकेशनसाठी Google Adsense जे आहे तर तो कोड पाठवले. तर मित्रांनो, याच्यामधला जो कोड आहे तो मी यूट्यूबसाठी म्हणजेच तो कोड टाकलेला आहे, तो सबमिट पण झालेला आहे, जास्त काही वेळ पण लागत नाही त्याला. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आवडला असेल तर Ganesh Shinde Jalna YouTube चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच गावाकडे खेडेगावातील जे व्हिडिओ आहे ते मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर भेटूया लवकरच असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.